अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Harish Shinde laturkar तुम्हा सर्वांचे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी, आनंदाची बातमी की स्कॉलरशिपचा निकाल आज लागण्याची शक्यता आहे. वेबसाईट जाऊन चेक करा. वेबसाईट अंडर मेंटेनन्स झालेलं आहे, अंडर मेंटेनन्स अशी वेबसाईट दाखवत आहे. एकदा निकाल फ्लॅश झाला होता, अंतिम निकाल, असे आमच्या मित्रांचा मला कॉल आला की एकदा अंतिम निकालसुद्धा फ्लॅश झालेला आहे. कदाचित आज रात्री किंवा उद्या आठवी स्कॉलरशिप व पाचवी स्कॉलरशिपचा निकाल लागण्याची दाट शक्यता आहे. तुम्हीसुद्धा आतुरतेने वाट पाहताय, मी सुद्धा आतुरतेने वाट पाहतोय. पाहूया, संध्याकाळपर्यंत करेलच. समजा लागला निकाल तर तुमचा निकाल जर लागला, जर तुम्ही मेरिट यादीमध्ये येत असाल, जर तुम्ही लॉग इन करून बघितलं, समजा निकाल लागला आणि जर तुम्ही लॉग इन करून बघितलं, जर तुम्हाला पुष्पगुच्छ आले तर तुमचं नाव मेरिट यादीमध्ये आलं आहे असं समजायचं. ठीक आहे. जे विद्यार्थी मेरिटमध्ये येतात त्यांना निकाल डिस्प्ले होत नाही. जे विद्यार्थी मेरिटमध्ये नाहीत त्यांचा निकाल डिस्प्ले होतो. जे विद्यार्थी मेरिटमध्ये नाहीत त्यांचा निकाल डिस्प्ले होत नाही, त्याला पुष्पगुच्छ येतात. शाळेकडून त्यांचे बँक डिटेल्स वेबसाईटवर भरल्यावर त्यांचा निकाल डिस्प्ले होतो, त्यांचं स्कोअर कार्ड डिस्प्ले होत असतं. ठीक आहे. आशा करूया आज निकाल लागेल. आज नाही लागला रात्री मी तर उद्या लागेल. अंडर मेंटेनन्स साईट आहे, कालच बातमी वाचलेली आहे, या आठवड्यात निकाल लागेल आणि शक्यता आहे आज किंवा उद्या, बहुतेक आजच. माझ्या मित्राचा असा फोन आला की आज निकाल, अंतिम निकाल लागला असं एकदा फ्लॅश झालं होतं वेबसाईटवर, पुन्हा साईट अंडर मेंटेनन्स गेलेली आहे. तुम्ही वेबसाईटला जाऊन चेक करा. M S C P U P S S दोन हजार पंचवीस नावाची वेबसाईट आहे, चेक करा. कोणी मला कॉल करू नका. तुम्ही जर निकाल लागला असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमचा जर निकाल लागला असेल तर. धन्यवाद. व्हॉट्सअपचा नंबर तुम्हाला माझ्या इतर व्हिडिओमध्ये मिळून जाईल. थांबूया विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.